अ, नमस्कार, मी दीपक खाडे, आधुनिक शेतकरी यूट्यूब चॅनलवरती आपलं सर स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण एक सक्सेस स्टोरी बघणार आहोत. तर ते जे अ, एक शेतकरी अगोदर शेतकरी म्हणून होते, नंतर त्यांनी त्यांचा बिझनेस कसा स्टार्टअप केला, अ, शेतीत उदरनिर्वाह होत नव्हता, त्याच्यामुळे त्यांनी शेती प्लस हा जोडधंदा त्यांनी सुरुवात केला. अ, सर्वप्रथम त्यांचा परिचय करून घेऊया. अ, नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. अ, अ, माझं नाव अ, रेवनाथ सखाराम जाधव, अ, मुक्काम पोस्ट फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
अ, तर कसं झालं की सुरुवातीला तुम्ही शेती करत होता आणि शेतीमधून मग क- उदरनिर्वाह होत नव्हता, तर मग काय स्टार्टअप कशी झाली तुमची?
अ, मुळातच काय सर, अ, मुळातच आम्ही घरचे समजा चार भाऊ आणि शेती फक्त दोन एकर. मग अ, लग्न झालं, अ, तिन्ही भावाचे लग्न झाले, माझंही लग्न झालं, चौघाचे लग्न झाले. त्यात अ, शेती मग चौघाचे वेगवेगळे झाल्यानंतर वाट्याला आले अर्धा अर्धा एकर, शेतीत काही भागत नव्हतं. त्यानंतर मग मी एक अ, छोटा हत्ती गाडी घेतली, ती पण समजा लोन करून लाखभर रुपयाला भरली आणि लोन करून गाडी घेतली. त्यानंतर मी असेच बाहेरचे समजा भाडे वगैरे मारायला लागलो. भाडे मारता मारता आमचेच एक स्थानिक दुकानदार होते, त्यांनी मला एक आयडिया दिली की तुझ्याकडे गाडी आहेच, तू काय कर, अं, थोडंफार असं होलसेलचं बघ, हे होलसेलमध्ये मी तुला हे मटेरियल देत जाईल आणि बाहेर तू सेल कर. तर अं, त्या त्या हिशोबाने मी सुरू केलं, त्यांच्याकडून काही थोडं थोडं मटेरियल घेणं सुरू केलं आणि बाहेर दुकानदारांना माल सप्लाय करायला लागलो. आणि तिथूनच मग थोडं वाढत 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 आज इथपर्यंत आलो. दहा वर्षामध्ये अं, शून्यातून सुरुवात केली आणि परत समजा खूप वाढले.
अ, शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की फक्त त्यांना दोन एकर शेती होती आणि चार भाऊ, म्हणजे खाणारे तोंड जास्त होते आणि इन्कम सोर्स कमी होता. त्याच्यामुळे त्यांनी स्टार्टअप भाडे मारण्यापासून स्टार्टअप केली आणि व- एक छोट्याशा अ, छोटे छोटे रिटेल दुकानदारांना अ, माल सप्लाय करून आज त्यांनी बघू शकता की तुम्ही अम, एक मोठं किती हजार स्क्वेअर फुटावर असेल तरी, सॉरी, किती फुटावर असेल हे?
हे चार हजार स्क्वेअर फीट म्हणजे चाळीस बाय शंभर.
अच्छा, चाळीस बाय शंभर वरती त्यांचं आज मोठं गोडाऊन आहे आणि अ, जवळपास ते किती जिल्ह्याला आपण सप्लाय करता सर?
सर, मी पूर्ण संभाजीनगर जिल्ह्याला माल सप्लाय करतो. माझ्याकडे चार गाड्या आणि दहा मुलं कामाला येतात.
अच्छा, आपण बघू शकता की त्यांनी छोट्यापासून आज किती मोठं एम्पायर उभं केलंय. आणि अ, कुठल्या कुठल्या कंपनीची तुम्ही एजन्सी वगैरे काय कसं?
पी व्ही सीमध्ये माझ्याकडं अ, कोठारी कंपनीचे काम आहे. त्यानंतर अ, जे पंप आहे, मोटर, आपण जे म्हणतो मोटर, तर त्यात सिल्वर कंपनीचं काम आहे. कॅपॅसिटरमध्ये कॅपको, बॉलवॉलमध्ये कोठारी, ॲग्रीवन आणि अ, आपला फ्लोटेक या तीन कंपनीचं काम आहे माझ्याकडे.
अच्छा, आणि बाकी म्हणजे काय क्वालिटी काय, तुम्ही जर लोकल शेतकरी तुमच्याकडे जर आले तर तुम्ही इतर दुकानदारापेक्षा रेट वगैरे कसा आहे आणि क्वालिटीमध्ये काय तुम्ही लोकांना हे करता की बाबा आमच्याकडे अशी क्वालिटी आहे, बेटर आहे बाकी दु बाकी मटेरियलपेक्षा असं?
अ, सर, मुळातच काय आपण फक्त होलसेल करतो, परंतु काय या पंचक्रोशीतले जे शेतकरी आहे ते पूर्ण त्यांच्या त्यांच्या गावातले दुकान सोडून परत तालुक्यातले फुलंब्री तालुक्यातले दुकान सोडून अर्धा किलोमीटर आम्ही गावाच्या बाहेर बसलेलो आहे, इथपर्यंत आमच्याकडे मटेरियल घ्यायला येतात. त्यामुळे आम्ही शक्यतो काय करतो, शेतकरी जर आमच्याकडे मटेरियल घ्यायला आले तर आम्ही त्यांना दुकानदाराच्या भावामध्येच तो- ते मटेरियल देतो. आणि शेतकऱ्यांना सुद्धा माहिती आहे आमच्याकडे ब्रँडेड मटेरियलच मिळतं म्हणून.
अं, शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की स्पेशल त्यांच्या शेतकऱ्यासाठी कळवळीनं ते काय करतात की शेतकऱ्यांना अं, उत्पादनांचा उत्पादन खर्च वाढलेला आहे, तर अशा कंडिशनमध्ये ते शेतकऱ्याला सपोर्ट म्हणून अं, दुकानदाराच्या रेटमध्ये ते शेतकऱ्यांना मटेरियल देतात. म्हणजे इथे एक फायदा त्यांचा आहे की बाबा लोकल आलाय, लोकल शेतकरी जर त्यांच्याकडे आला इथला जवळपासचा, तर ते कमी प्राईजमध्ये, म्हणजे जे दुकानदारांना प्राईस देतात त्या प्राईजमध्ये ते शेतकऱ्यांना देतात. तर हे एक त्यांच्याकडून एक प्रेरणा आपण घेऊया. अं, तर पुढील प्रश्न असा आहे की तुम्ही तुमच्याकडे काय स्पेशलिस्ट आहे म्हणले तुम्ही की अं,
हा सर, एक दाखवायचं राहिलं. हा सर, हा बॉल आहे बघा, युनियन बॉल आहे. हा जर आपण ब्रँडेड कंपनीचा घ्यायला गेलो तर कमीत कमी दोन हजार रुपयापर्यंत हा बॉल मिळतो तीन इंचीचा. परंतु काय झालं हा सर, हा एक गुजरातची कंपनी फ्लोटेक म्हणून, त्यांनी काय केलं सर, एकदम स्वस्तात बॉल बनवला, एकदम स्टँडर्ड क्वालिटी, एक प्युअर व्हर्जिन मटेरियलमध्ये. हा फक्त सहाशे रुपयाला शेतकऱ्याला मिळेल. म्हणजे याचा याचा रेट जर दुसऱ्या कंपनीचा घ्यायला गेले तर दोन हजार रुपये रेट आहे सर. आपण फक्त सहाशे रुपयामध्ये शेतकऱ्यांना बॉल देतो.
अं, शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की अडीचच्या आणि दोनच्या बॉलचा जो प्राइस असते ते प्राइस त्यांनी तीनच्या तीनच्या जो पाईपाला जे बॉल ऑल बसतो त्या पाईपाचा रेट त्या रेटमध्ये त्यांनी ठेवलाय फक्त.
सर. अडीचचा रेट अडीचचा रेट पण जवळपास बाराशे तेराशे रुपये रेट आहे अडीचच्या बॉलचा याचा
अच्छा, तर माझं हे पण म्हणजे मी दुकानदार नाहीये, माझं थोडं गणित मागं पुढे होतंय, पण बघा आपण बघू शकता की फक्त सहाशे रुपये म्हणजे काहीच कॉस्ट नाही. आणि विशेषतः म्हणजे अं, जवळपास त्यांनी आता जवळ किती शेतकऱ्याला तुम्ही दिला असेल अंदाजे तर?
सर. म्हणजे असं हे नाही सर, लिमिट नाही, पण कमीत कमी दोन दोन तीनशे शेतकऱ्यांना सहज नेला असेल आमच्याकडे. पाईप जे पाईप घ्यायला येणार ते शंभर टक्के बॉल घेऊन जातात आमच्याकडून. आणि आम्ही हे म्हणजे होलसेल रेटमध्येच देतो शेतकऱ्यांना सुद्धा, हे दुकानदारांना सुद्धा तीच रेट आणि शेतकऱ्यांना सुद्धा तीच रेट.
अच्छा, पण अच्छा शेतकरी मित्रांनो, याचं वेट पण भरपूर आहे, म्हणजे याचं मटेरियल तुम्ही एक अंदाज घेऊ शकता की जवळपास याचं चार ते पाच किलो वजन आहे.
त्याचं वेट जवळपास
सिंगल हात हाताने सुद्धा इझी उचलला जाणार नाही असं मटेरियल आहे आणि फक्त सहाशे रुपयामध्ये याचं.
फक्त सहाशे रुपयामध्ये.
अं, अं, अजून कुठलं मटेरियल आहे?
अजून एक सर, एक गुजरातची कंपनी सर, वास आणि पॉलिमर्स म्हणून.
हम्म.
तर हे जे आर आर सी कपलर आहे सर, एकदम इझी जोडायला. जर एखादी आपली किती जरी अवघड ठिकाणी पाईपलाईन फुटलेली असू दे, फक्त थोडा पाईप कट करायचा, इकडून एकदा ओढलं तर फक्त पुढे पाईप ओढला म्हणजे एकदम फिट, म्हणजे तुम्ही एका हाताने सुद्धा लिकेज काढू शकता. आता यात काय झालं सर, गुज आपल्या जळगावचे बरेचसे कंपनीवाले काय करता, बऱ्याचशा कंपनीवाल्यांनी हे, हे कपलर बनवलं, परंतु त्यात त्यांचं जे सक्सेसच नाही सर, कारण ते लोकल रिंग वापरत्या. कालांतराने काय होतं सर, ही रिंग आहे ना जास्तीत जास्त एका वर्षात परत ती खराब होऊन जाते आणि परत ते पाणी लिकेज होऊन जातं. परंतु ही जी कंपनी आहे वास आणि पॉलिमर्स, ही company pure I S I ring वापरते, त्यामुळे कमीत कमी दहा वर्ष तुमची पाईपलाईन लिकेज होणारच नाही या आर आर सी कपलर वापरल्यानंतर. आणि जोडायला एकदम सोपं आहे सर, काहीच विषय नाही. तुम्ही एका हाताने नुसतं असं इकडं खोसलं की इकडं लोटलं, ते म्हणजे किती जरी अवघड जागा असू द्या, एकदम जोडायला एकदम सोपं आहे.
अं, शेतकरी मित्रांनो, ती जे टेक्नॉलॉजी बघू शकता आपण की पुढ्याला की सिंगल सिंगल पर्सन सुद्धा तुम्ही म्हणजे खांदून जर सिंगल पर्सन बी असला, तुम्ही एकटे पण असला तरी तुम्ही ते बसू शकता.
इत- इतकं बाहेर
अशी एवढी भारी टेक्नॉलॉजी तिने बनवली. आणि विशेषतः म्हणजे विथ क्वालिटी मटेरियल की दहा वर्ष त्यांनी सांगितलंय की गॅरंटी देत आहे की दहा वर्षापर्यंत, मिनिमम दहा वर्षापर्यंत काही होणारच नाही. आणि पाईपलाईन तुम्ही बघू शकता की शेतकरी मित्रांनो, जास्त करून मातीच्या आतमध्ये असते, त्याच्यामुळं जास्त जास्त आपण अं, याच्यापेक्षा बी जास्त जाऊ शकते असा एक अंदाज काढू शकतो की बाबा अं, काही होणार नाही. उन्हात अं, जर असेल पाईपलाईन तरी कमीत कमी अं, चांगल्या दिवसात जाईल अशी अं, ही टेक्नॉलॉजी आहे. आणि विशेषतः म्हणजे स्वस्तात मटेरियल आहे त्यांच्याकडे. आणि अं, विशेषतः शेतकरी मी ते आयडेंटिफाय करतात की शेतकरी असलाय आणि एक मटेरियल घ्यायला सुद्धा आला तरी ते असं काही भेदभाव करत नाही की तुम्ही होलसेल घ्या मगच आम्ही तुम्हाला रेट कमी करू, असं बी नाही.
फक्त श-
आपण आता बघितलं आहे की बॉल वॉल त्यांचा फक्त सहाशे रुपये ते. विशेषतः मला पण आश्चर्य वाटलं, अं, त्यांनी फोन करून मला बोलवलं की बाबा आमच्याकडे एक क्वालिटी मटेरियल आहे आणि तुम्ही त्याचा विश्वास बी करू शकत नाही की त्याच्या इतका कमी रेटमध्ये आहे.
बरोबर सर, ह्या कुठंच एवढं कमी रेटमध्ये कुठेच मिळणार नाही बॉल.